Swamiye Saranam Ayyappa. Kerala यात्रेचा तिसरा दिवस आणि आज आम्ही आलेलो आहोत गुरुवायूर या ठिकाणी. गुरुवायूरच्या या कुंडामध्ये आंघोळी करून गुरुवायूर मंदिरामध्ये दर्शन घेणार आहोत आणि पुढे पाला शिवमंदिर पाला या ठिकाणी जाणार आहोत. स्वामी शरणमय्यप्पा. माझे व्हिडिओ जर आपल्याला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी शरणमय्यप्पा. स्वामी शरणमय्यप्पा. आहे गुरुवायूरचं मंदिर. अजिबात फोन वापरायला परवानगी नाही, फक्त हे आहे मुख्य मंदिर आणि आहे त्याचं छोटं मंदिर. असे चारी बाजूने गेट आहेत. हे आहे साऊथ गेट, या बाजूने आम्ही आलेलो आहोत. प्रत्येक बाजूला एक गेट आहे, साऊथ गेट. अशा प्रत्येक दिशेला एक गेट आहे. त्याच्या शेजारी एक असा हॉल आहे आणि तिकडं भजन चालू असतं. पूर्वद्वार आहे, पूर्व.
உள்ள வந்துட்டாங்க.
प्रत्येक बाजूने मंदिराला एंट्री आणि ती अशी खूपच भारी काम आहे हे मंदिर. प्रत्येक दिशेने मंदिरामध्ये यायला जागा आहे. या मंदिराचा आत.
स्वामी शरणमय्यप्पा. आम्ही आता शिवमंदिरामध्ये आहोत आणि इथं मस्त पोहण्यासाठी सोय केलेली आहे. मस्त याच्यामध्ये आत्ता आंघोळी करायचं. ऊन झालेलं आहे आणि खूप स्वच्छ पाणी आहे. या पाण्यामध्ये आता आम्ही आंघोळी करणार आहोत. स्वामी शरणमय्यप्पा.
उरलं का पाणी? आपलं उरलं का पाणी?
ए चला जरा हातवर करा. एवढं लांब काय दिसत आहे?
होय, नमस्कार नमस्कार. हो, बघा इकडे तुम्हाला.
या या तिकडे आत या, आत या जरा पाण्यात या. पाण्यात पाण्यात जा. आता सुट्टी आणते ती. Swami Sharanam Ayyappa. Authentic South Indian food, rasam and rice. Video. Swami Sharanam Ayyappa. Ayyappa यात्रेच्या तिसऱ्या दिवसामध्ये आम्ही रस्त्याच्या कडेला ह्या एका शिवमंदिरामध्ये मुक्काम करत असतो. गेले अनेक वर्ष आपल्या कुरोंडीचे स्वामी या शिवमंदिरामध्ये मुक्काम करत असतात आणि या मुक्कामामध्ये आज संध्याकाळचं जेवण बनण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे बनवण्याचा.
हे अभिस्वामी आहेत, बटाटे आणि कांदे चिरून देतात ते विनोद आणि त्यांचा मुलगा. तिकडे पाटलांचा फोन चाललाय. अथर्व सोलतोय. हे गांजाळे स्वामी, खानदेशी स्वामी. गांजाळे आणि खानदेशीमध्ये प्रॉब्लेम झाला माझा.
एरंडे एरंडे जुगालबंदी,
हा, एरंडे जुगलबंदी इकडं आम्ही सगळे घेतो आता, आज सगळे घेतो.
एरंडे एरंडे जुगालबंदी, वाटाणा सोलण्यास तयार.
ओके.
संतोष मामा जीवलग जीवाचा.
हां, आता हे नक्की शेअर करताना आपला व्हिडिओ, यांचा व्हिडिओ स्पेशल काढलेला आहे,
हा होणार शेर, शेर
त्यांची कंप्लेंट होती.
संतोष मामाने सांगितलंय, मी थांबलो का सगळं थांबलो.
होणार. हा, मी थांबल्यावर सगळं थांबतो म्हणले ते.
सगळी मंडळी आपली आता मटर सोलतात हे.
इथं पाणी आहे ना.
आणि हा, हे आताच बसलेत, तुम्हाला दिसत असेल. हे सगळे पाहणार आहेत बरं का. हे गाडे स्वामी, हे म्हसे स्वामी आपल्या सगळ्या हातात घेऊन आहेत. इकडं मोरडे जे आम्हाला स्वयंपाक करून घालतात ते स्वतःच जागा साफ करून घेतात हे, आणि गांजाळे त्यांना मदत करतात. आणि हे सचिन शेठ मोरडे स्वामी हे पाणी मारतात वरून. आणि हे MK आणि हे आमचे गाडे MK ब्रँडचे सर्वे सर्व असं हे म्हणतात. आणि हे आमचं सगळं साहित्य, चहा.
मी जर आलो नाही तर मी लाईक करणार.
हा, आता हे मला एक कंप्लेंट आलेली ही आकाश बेके स्वामी यांची, का हे जर व्हिडिओमध्ये आले नाही तर ते लाईक करणार नाही, म्हणून त्यांचा पण आपण व्हिडिओ घेतो. हा, हिंद केसरी ड्रायव्हर, पिकअप ड्रायव्हर. आणि खूप छान वातावरण आजूबाजूला आहे. आम्ही हे जे आपण समोर पाहतोय हे रबरचे झाडं आहेत, रबर ट्री. आणि त्याच्या खाली मी तुम्हाला अननसाचे रोप आहे सगळे. कोण आणि अमर पोहतोय का अजून? आणि त्या जवळच आमच्या स्विमिंग टँक असल्यामुळं इकडं स्वयंपाकाचं काम चाललंय. आजचं खूपच रम्य वातावरण आहे आणि इथंच स्विमिंग टँक आहे लगेच जवळ. हे पहा कुठे अमर, अमर हात कर रे, अमर मोरडे आणि गायकवाड, हे आपल्या वाळूंजवाडीचे गायकवाड आहेत. ते मस्त आता संध्याकाळी पाण्यात पोहतात. खूप रम्य वातावरण आहे. केरळमध्ये आल्यानंतर असं रम्य घरगुती वातावरण मिळालं ना तर खूप आनंद वाटतो.
मनाला शांती मिळते आणि त्याच्याबरोबर आपल्याला जर असा घरचा स्वयंपाक करणारा माणूस असेल तर खूपच छान. आणि हे जे मोरडे आहेत ना, ही पळापळ चालू आहे सारखी, परंतु हे इतकं छान जेवण आम्हाला देतात रोज, खूपच छान. मोरडे, तुम्हाला याबद्दल काही बोलायचं आहे का?
जेवण झाल्यानंतर याच्यावर आपण
ओके, thank you. Swami Sharanam Ayyappa. आता ते डाळ टाकतात, ते बिझी आहेत, पण खूप छान सुंदर कार्यक्रम. शिवमंदिरामध्ये खूप मजा येते, खूप छान वातावरण असतं. याच्यामध्ये आम्ही सगळे सामान ठेवलेलं आहे आणि ही बस आम्ही सोबत घेऊन चाललेलो आहोत. ही बस इथं लावली आहे आणि इथं असं स्टेज आहे, त्याच्यावर स्वयंपाक करण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि त्याच्याच बाजूला हे शिवमंदिर आहे, खूप छान. आणि इथं आता शिवमंदिरामध्ये एक हॉल झालेला आहे, संध्याकाळी कार्यक्रम आहे त्यांचा. छान वातावरण. स्वामी शरणमय्यप्पा. माझे व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अजूनही काहींनी सबस्क्राईब केलेलं नाही तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आपल्याला या शबरीमला यात्रेची संपूर्ण माहिती मिळेल. आपल्याकडचे कुरुंडी आश्रमावरील स्वामी कसे हा प्रवास करतात, किती खडतर प्रवास आहे, किती कठीणाई या प्रवासामध्ये येते आणि त्याचबरोबर किती आनंद या प्रवासामध्ये मिळतो, हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहतच आहात. म्हणून सर्वांना विनंती आहे, पुढच्या वर्षी 18 नोव्हेंबरला हे उपवास सुरू होतात. 18 नोव्हेंबर ही बरोबर तारीख असल्यामुळं त्या 18 नोव्हेंबरला माझ्याशी संपर्क साधा. माझा नंबर आहे 9766167181. जर कुरुंडीवरून कोणाला उपवास धरायचे असतील, त्यांनी जर हे व्हिडिओ पाहिले तर त्यांनाही पुढच्या वर्षात आपण हे घेऊन जाऊ. अमर स्वामी शरणमय. आजच्या मुक्कामातील शिवमंदिर खूप छान आणि साऊथ इंडियामधील प्रसिद्ध मंदिर आपण पाहतो. की मंदिरं छान असतात ना इथले, पाहत राहावं असे मंदिर. इथं एक छोटंसं पण किती सुबक मंदिर आहे बघा, मस्त मंदिर आहे ना. मंदिर टाईम झाल्याशिवाय खोलत नाहीत, म्हणजे त्याची वेळ असेल त्याच वेळेस ते खोललं जाईल. स्वामी शरण. वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना.
साऊथ इंडियातील वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना. इतकं मनमोहक आहे ना, खूपच छान. म्हणजे शब्द नाहीत सांगायला, इतकं छान आहे ते. खूपच छान. आणि स्वच्छता, स्वच्छता फार महत्त्वाची आहे. खालचं जोतं दगडाचं, वरती कौलं आणि मध्ये सर्व बाजूने दिवा लावायला जागा. पूर्ण भिंतीवर दिवे लावू शकतात अशी सोय करून ठेवलेली. भिंतीच्या बाहेर एक लाकडी चौकट तयार केलेली आहे आणि त्या चौकटीवर प्रत्येक ओळीने अशा तुम्ही सहा सहा दिवे पाहू शकता. सहा दिवे प्रत्येक ओळीला आहेत चौबाजूने. स्वामी शरण अय्यप्पा. खूपच छान कौलं, छान रंगरंगोटी छान. आणि ही जी आहे ही मंदिराच्या पाठीमागची बाजू. या बाजूला एक गेट आहे आणि केळी, पूर्ण बगीचा आहे, पूर्ण हिरवळ. खूपच छान. म्हणजे इथे येऊन राहावं असं वाटतं असं मंदिर आहे. खरंच खूपच छान मंदिर आहे आणि अगदी रस्त्याला लागून असलेलं मंदिर आहे. आपण कधी केरळा आलात तर या मंदिरात नक्की थांबा. कुरवंडीच्या स्वामींचं इथं ओळख सांगा, तुम्हाला ओळखतील तर राहून देतील. फक्त स्वच्छता महत्त्वाची आहे. टॉयलेट्स जे आपण वापरतो ते स्वच्छ ठेवले पाहिजेत. मी आतून दाखवण्याचा प्रयत्न करतो जर शक्य असेल तर. स्वामी शरण. मध्ये इतकी शांतता आहे की बाग कबुतरे येऊन बसलेले आहेत. खूप छान आणि सुंदर वातावरण आहे आतलं. तर मंदिर ही आहे फ्रंट बाजू. अजून छान मंदिर आहे आणि मंदिरामध्ये अलाउड नाही आहे, परंतु मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. स्वामी शरण. आता मंदिर खोलते.